माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अजय चौधरी यांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आणि खरं आहे की कधी कधी कोणी जाणून बुजून करत नाही, किंबहुना जाणून बुजून गणपती मंडळ, गणेशोत्सव मंडळ तर करतच नाही, पण त्या सगळ्या घटनाक्रमामध्ये कोणी ना कोणी तक्रार करतं, कोणी ना कोणी अन्य पद्धतीने काही मंडळांवर अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केले असतील किंवा केलेच आहेत, तर या समितीचा सामाजिक आणि राजकीय गुन्ह्याच्या बाबतीत त्या केसेस विड्रॉ करण्याच्या समितीचाच मी सदस्य आणि अध्यक्षही आहे. त्यामुळे मी सन्माननीय अजय चौधरींना सांगेन, सर्व सदस्यांना सांगेन, अशा पद्धतीच्या गणेशोत्सव मंडळांना सामाजिक आणि राजकीय हेतूने, मी गुन्हेगारी प्रकरणातले सांगत नाही आहे, या पद्धतीने जे गुन्हे ध्वनी प्रदूषण किंवा अन्य विषयातले असतील तर शासन ते नक्कीच मागे घेण्यासंदर्भात आमच्या समितीसमोर तो विषय आपण आणला तर निर्णय घेईल आणि गणेश भक्तांना, गणेश भक्तांच्या बरोबर सामान्य नागरिकांना आणि गणेश मंडळांना त्यातला दिलासा दिल्याशिवाय राहणार नाही.